गुरु तू काय घेऊन आलाय हो कार घेऊन आलाय रिमोट कंट्रोलची ऑलरेडी होती ती मला पण तुला कारण कसितल्या अनबॉक्सिंग करायची हजी म्हणतो तू

तो काही दिसला की फेकून देतो कलर पण कसला आणलाय कलर तरी चांगला नाही त्याला बाईक पाहिजे होती बाईक तसली दोनशे 300 ची 80 मी खोलते उघडतो कोण की

호러기, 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 기 호러기, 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 Аа, аа, вау,